जय शिवराय, जय भीम. मी अभय रंगनाथ वाव्हळ. खरं तर या निमित्तानं आम्ही सातत्यानं या लोकांकडे मागणी करतोय की ज्या छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या पुतळ्यापाशी जी तुम्ही गटारीची लाईन आणून सोडली, जी घाण आणून सोडली, याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा. पण ह्या सगळ्या अधिकाऱ्यांची गोलमोटल उत्तरं आणि याच्या उत्तरांमध्ये खरं तर ह्या महापुरुषांचा सातत्याने ही लोक अपमान करतात. मला या निमित्तानं प्रश्न पडतो की यांना खरं तर शाहू फुले आंबेडकरांची ॲलर्जी आहे का? यांचा यांच्यावरती, शाहू फुले आंबेडकरांवरती राग आहे का? जाणीवपूर्वक आणि हेतू पुरस्पर ही घाण ह्या महापुरुषांच्या पुतळ्यापुरती यांनी आणून ठेवली आहे का? खरं तर हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. माझ्या अधिकाऱ्यांना जाणीवपूर्वक आणि अत्यंत कडक शब्दामध्ये तंबी आहे. जर बेजबाबदारपणे वागला तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे. तुम्हाला असं वाटत असेल तुम्हाला कोणी विचारणार नाही, तुम्हाला जर असं वाटत असेल ह्या ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर देखील तुम्हाला कोणी या ठिकाणी सवाल करणार नाही, तर तुम्ही भ्रमात आहात. तुम्हाला नागडं करून मारण्यात येईल, याद राखा. या पद्धतीचं वर्तन करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या महापुरुषांच्या विचारांवरती, कार्यांवरती खरं तर हा महाराष्ट्र, हा भारत उभा आहे, हा वाटचाल करतोय, अशा महापुरुषांप्रती येऊन तुम्ही इथं गटर घाण आणून टाकताय. आणि हे एक महिना ठीक आहे, 2 महिने, ज्या दिवसापासून हे काम चालू झालं, आम्ही सातत्यानं सांगतोय, अरे बाबांनो, ह्या लोकांनी राष्ट्र उभं केलंय, ह्या लोकांनी माणसं उभी केली आणि ह्या लोकांपुढे तुम्ही ही सगळी गटार, ही सगळी घाण, ही सगळी अस्वच्छता आणून टाकताय. ज्यांनी अस्वच्छता साफ करण्याचं काम केलं त्यांच्यासमोर तुम्ही ही खरं तर अस्वच्छता निर्माण करताय. अधिकाऱ्यांना खरं तर MSCBचे अधिकारी असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर देखील असतील, यांना देखील माझी उत्तरं एक गोल मोटोल उत्तरं देण्यापेक्षा हे काम तातडीनं करा. आणि जर तुमच्याकडनं होत नसेल तर मग खऱ्या अर्थानं तुम्हाला शाहू फुले आंबेडकरांची एलर्जी आहे आणि तुम्ही जाणीवपूर्वक करताय, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो. या पुढच्या काळात जर वेळेत तुम्ही हे काम करू शकला नाही तर याद राखा, तुम्हाला रस्त्यावरती नागडं पळून मारू आणि मग परत प्रश्न विचारू नका का आम्हाला का मारहाण केली आणि कायद्याच्या चौकटी बाहेर जाऊन तुम्ही वागलात. आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, कारण की कायदा आमच्या बापाने लिहिला आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. पण हात जोडून आम्ही तुम्हाला विनंती करतो, त्यावेळेस जर तुम्हाला कळत नसेल तर उद्या आम्हाला हात सोडण्याची वेळ देखील तुम्ही आणू नका, ही आम्हाला तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो की आपण या विषयाची संवेदनशीलता ओळखून हा प्रश्न तात्काळ मार्गी लावा आणि याद राखा, गाठ आमच्याशी.